आपली परिस्थिती बदलायची मागची आई वडिलांनी जी केली ती आपण करायचं नाही ना हायत ह्या माग व बर काय काय हाल होत्या नेमकं जरा थोडक्यात पाऊस आले आहो चिकला पाण्याची अप्दा हे एखाद्या शेतकऱ्या रानात मेंढरा जर जाते ना हा नाही आपल्याला शिवाय मेंढराला पाणी नसतंय मेंढराला पाणी शेंदून काढावं लागतं कष्ट ह्याच्या माग असा कधी प्रसंग झाला कुठल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला म्हणजे असं म्हणजे दमदाटी दिली किंवा अरे रविजी भाषा असं काय कधी अनुभव असं बऱ्याच वेळेस अनुभव झाला ती एक दोन नाही असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे पण आता त्याला महागारी बोलवलं आपलं काय चालत नाही ना आपण त्याच्या भागात आलोय आपला भाग सोडून म्हणजे घर सोडून लांब आल्यामुळे ऐकून घ्यावं लागतं ऐकूनच घ्यावं लागतं सोडले त्याच्या मालकी हक्का जर आपल्याला खवळणारच घे बरोबर नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आपण नेहमीप्रमाणेच आज आपण एका आगळ्या वेगळ्या त्या ठिकाणी मेंढराच्या तळावरती आलेलो आहे मित्रांनो आज आपण सांगोला तालुक्यातील वाडीगाव या ठिकाणातील एक त्या ठिकाणी पाऊस येत असताना देखील त्या ठिकाणी मेंढराचा तळ दिसला या ठिकाणी येऊन आपण यांच्या आता यशोगाता थोडक्यात मुलाखत घेणार आहोत नमस्कार नमस्कार आपला परिचय आमचं आम्ही आचकदानी झाय तालुका सांगोला जिल्हा सोलापूर राशी फिरवत हो, फिरवत हो आणली होती पावसात रात्री जरा पाऊस भरपूर झाला आहे ती माळा दिसली आम्ही माळाला आपलं ठायम आहे बरं मग आपलं नाव काय विठ्ठल मोरे बरं आणि तुमचं शिक्षण किती झाले शिक्षण झाले नववी बरं तर आता मला सांगा इथं महाराणवर तुम्ही ठिया तर आता या मेनराला खायसाठी काय आहे खायला काय हो आता हे पावसाच बारक गावात उठले याला अशी फिरवायची गावाकडे पण थोडाफार झालाय पाऊस एक आठ पंधरा दिवसा महिन्यात काय जाते कोण थांबते कोण पडत बरं आता ही झाला तर तुम्ही महाराण बघून इथं थांबलाय तर या मेंढराचा दिवसभराचा सकाळपासून ते संध्याकाळी तुमच्या ह्या कळपात येईपर्यंत ह्यांचा दिनक्रम कसा असतो त्यांना खुराक कसा देताय किंवा त्यांना पाणी कधी पाजताय त्यांना चारायला कधी सोडताय अशी जरा थोडक्यात माहिती सांगावी आता नऊच्या दरम्यान नऊच्या दरम्यान आम्ही मेंढर सोडतो एक बाराच्या दरम्यान पाणी धावतो जरा अजून फिरवले का तीन वाजता एक पाणी धावलं पुन्हा सात वाजता वाघर ला आणतो वाघर लावतो होय आणि खुराक असं कसं असतं खोरक काय येका ठेवतो बारक्या पिल्ल्यासिनी पेन ठेवते ती ज्वारी बर होय बर एक साधारणपणे मेंढरू किती पिल्ल देतले झाले काय आता झाले ती बऱ्याच मेरसनी दोन दोन झाले ती एक एक झाले बरं आता ही मेंढरू परवडते का तुम्हाला आता मग काय व्यवसाय दुसरा करायचा हाय बर म्हणायचं लोकल जाऊस तर बरं किती मेंढरा आहे तुमची सगळी एकूण आपली मेरा तरी समजा मिळून आमच्या वाड्यातील एक आहे ती सात आठशे आहे ती आठशे मेंढराय ती काय होय बरं आता नवीन जे शेतकरी आहेत ज्यांच्या आता काळ्या जमिनी आहेत अशी लोकांच्या तिथं तुम्ही जर मेंढर बसवली हो तर तुम्हाला काय त्यांच्यापासून मोबदला मिळतोय काय कोण देत आहे कोण देत नाही बर होय बर आता तुमचं काय टार्गेट आहे बाबा पुढं आता कुठं जाणार आहे तुम्ही पुढं काय असं आता गावाकडं पण जाणार आहे बऱ्यापैकी पाऊस तिकडं जायचं पण अजून दिवाळीत काय तिकडचं काय संपलं का अजून इकडं जायचं असं बस भटकतच फिरायचं बरं आता तुम्ही वर्षातले किती महिने भटकता आणि किती महिने साधारणपणे आपल्या गावात असत आहे होय आता आम्हाला घर सोडून एक दिवाळीला सोडले एक सा सात महिने होत आलो बघा बर आता पाऊस पडला आहे जायचं घरला बरं म्हणजे पावसाळा लागला का गावाकडं आणि उन्हाळा लागला का बाहेर फिरायचं होय बर मग साधारणपणे आता तुमच्या घरातले किती माणसं आहेत तुमच्यासोबत दोघ जण आहे कोण कोण आहे आमची मालकीन मी आहे बरं मग आता ही सुरुवातीपासून तुम्ही हीच धंदा करताय का तुमच्या वडिलापासून करताय नाही नाही आता मी निम्यात न करायला लागलो आधी दुसरं उद्योग करत होतो अगोदर काय करत होता आधी ऊस ऊसुडीला जात होतो बर आता जा जाईत मग कुठलं बरं आहे तोडी बरे आहे का ही मेंढर सांभाळेली बरी वाटते काय मेनरा जरा बरं वाटतंय पण चराय नसलं अवघड आहे हो बर मग तुम्हाला घरच्यांचा काय विरोध विरोध आला नाही का बाबा मी मेंढरा का असं येत नाही असं तसं काय झालं नाही का घरची मस्त म्हणते ती नगर राखू पण आता काय करायचं मग घरी काय कामं नाही ती काय नाही हा नमस्कार भैया नमस्कार आपला परिचय योगेश पुजारी अचकदानी योगेश पुजारी अचकदानी बरं तू तुझी तु शाळा किती झाली बारावी शाळा शिकतोय का कसं शाळा शिकतोय सुट्टी लागली बारावी होऊन आता फार्मसी फर्स्ट इयर झाले बन पण आता इकडं अडचण असल्यामुळे पावसात ग आलो इकडं ना बरं कधी आलाय तुकडं कळपावर तरी महिनाभर झालं महिनाभर झालं काय मग तिकडे शाळेच कसं चालतंय मग शाळेला जातोय की बन शाळा सुट्टी लागल्यामुळे आहे आलो इकडं बरं आता तू सांगितलं मला की शाळेला सुट्टी लागली म्हणून त्या ठिकाणी तू आलाय तर तू इकडे आल्यापासून तू तुझी काय मदत होती घरा इथल्या म्हणजे मेंढराच्या तळाला काय तुझी मदत होती त्यांना घर त्याला मेंढरा हे राखू लागायची पाऊस आला तरी पाल हे करू लागायचं कोकऱ्यांना हे चारू लागायचं बरं हा पाणी पाजू लागायचं म्हणजे खुराक वगैरे चारू लागायचं बरं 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 बाळा तुझं वय किती एकोणीस वर्ष एकोणीस वर्ष बरं तुला काय तुझं टार्गेट काय बाबा पुढे जाऊन ही मेंढ्रच राखायची का शाळा शिकून तुझ्या डोक्यात दुसरं काय नियोजन आहे आपली परिस्थिती बदलायची मेंढरा मागची आई वडिलांनी जी केली ते आपण करायचं नाही ना हायत ह्या मागो हायच हा, हा।, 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 हा। बरोबर काय काय हाल हालवत नेमकं पाऊस आले आहो चिकला पाणी आपदा अपदा एखाद्या शेतकऱ्या रानात मेंढरा सोली जाते ना हा नाही आपल्याला शिवाय द्यायच्या मेंढराला पाणी नसतंय मेंढराला पाणी शेंदून काढावं लागतं कष्ट माग असा कधी प्रसंग झाला कुठल्या शेतकऱ्याने तुम्हाला म्हणजे असं म्हणजे दमदाटी दिली किंवा अरे रविजी भाषा असं काय कधी अनुभव असं बऱ्याच वेळेचा अनुभव झाला ती एक दोनच नाही असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे पण आता त्याला महागारी बोलवलं आपलं काय चालत नाही ना आपण त्याच्या भागात आलोय आपला भाग सोडून म्हणजे घर सोडून लांब आल्यामुळे ऐकून घ्यावं लागतं ऐकूनच घ्यावं लागतंय ना तेजरान, तेजरान, आता क्या, क्या, क्या ते हो जर जरा त्याच्या रानात आपण सोडले त्याच्या मालकी हक्का जर आणते आपल्याला खवळणारच घे बरोबर आहे बरं आता कसं कसा दौरा केलाय कसं कसं फिरत आला आम्ही आता बा घरनं दिवाळीच्या आधी काय काय जण गेलतो काय काय जण दिवाळीनंतर पका आम्ही परभणी पर्यंत गेलतो तिथनं आता महागारी आलो इकडं आता पाऊस पडला असा घराकडं आता पावसाचा समरूप बघून जायचं असं बरं मग आता तू इकडे मेंढ्राकडे आलाय मग तुला शाळेची आवड आहे का नेमकी आहे की शाळेची आवड आहे की आता शाळा चालू हे जायच गे पण आता घरी बसून तर काय तेवढीच घरच्यांना मदत झाली पाहिजे ना म्हणजे परिस्थिती हायला की असल्यामुळे या गोष्टीला सामोरे जावं लागतं सामोरं जावं लागतंय ना बरं तुझं टार्गेट काय तुला काय बनायचंय बाबा तुझं म्हणजे ध्येय काय ध्येय काय आपलं आता थोडं शाळा काही चांगल्या नोकरीला मिळवायचे आता नोकरी मिळवणं म्हणजे तुझ्या डोक्यात काय बाबा मला डॉक्टर बनायचं किंवा इंजिनियर बना असं काय वाटतंय तुला फार्मसी करून आपलं काय वैद्यकीय सुविधा आपल्यापासून कोणाला तर फायदा हवा होता सेवा करायची रुग्णांची म्हणजे जेणेकरून एखादा पेशंट असेल तर त्याची मदत व्हावी म्हणून त्या ठिकाणी त्याला आपल्यापासून काय तर मदत व्हावी तुझ्यासोबत कोण कोण आहे आई वडील कोण कोण आहे आई वडील आहेत इथं बर हा बरं आता मला सांग ह्या एवढ्या मेंढरा माग तुम्ही आता साधारणपणे एक महिना झाला तो आलाय तर ह्या मेंढराला खुराक वगैरे कशा पद्धतीने देते काय जे त्यांना चारायचं त्यांच्या मापान लय बी एकदम चाराय ना मग आता मला सांग की बाबा एवढी पाच सातशे मेंढरा येते कुठलं मेंढरू येलय कुठलं मेंढरू म्हणजे गाभन आहे कुठल्या मेंढराला काय हवाय तुम्हाला कसं काय कळतंय आता बालपणापासून यात असल्यामुळे सगळा अंदाज येतो ना होय हा अंदाजे तुम्ही आता एवढी मेंढर आहे ती सगळी एकसारखीच मला तर दिसायला लागली ते तुम्ही कसं काय बाबा ओळखताय ही मेंढरू ह्या पिल्ला ह्या जाय ही शिळी ह्या जाय असं कसं आहे रोज बघण्यात असल्यामुळं जे ती मेंढर जाय त्या माणसं मालकाकडे येते ना बरं हां म्हणजे त्या मेंढरांना सवय लावली तू मेंढरांना सवय लावलेली बरं तू तुम्ही मेंढर तुझ्याकडे येते हो बरं तर मित्रांनो आज आपण बघितलं एक साधारणपणे एकोणीस वर्षाचा युवक आणि परिस्थिती त्या ठिकाणी कठीण असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मेंढर राखावं लागते असं यांचं म्हणणं आहे त्याचं टार्गेट तर असं तो आहे की फार्मसी करून त्या ठिकाणी रुग्णांची सेवा करणं मित्रांनो आपण बघत असतो या जगामध्ये समाजामध्ये भरपूर त्या ठिकाणी गरीब कुटुंब असतात तर याने देखील या पावसामध्ये इकडे येऊन या माळावर त्या ठिकाणी यांचा त्या ठिकाणी तळ ठोकलेला आहे मित्रांनो असेच आपण यशोग आता घेऊन नंतर परत नक्की येऊ तोपर्यंत धन्यवाद आणि जे कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला राहिलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा channel